आपल्याला नेहमी सांगितलं जातं की परिस्थिती कशीही असू द्यात, तुम्हाला पॉझिटिव्ह राहता आलं पाहिजे, सकारात्मक राहता आलं पाहिजे. नकारात्मक विचारांना आपल्या आयुष्यात, आपल्या मनात, आपल्या विचारांमध्ये, आपल्या डोक्यामध्ये बिलकुल स्थान देऊ नका. पण माणसाचा मेंदूच अशा पद्धतीने निर्माण केलेला आहे किंवा माणसाच्या मेंदूची रचनाच अशी आहे की माणसाचा कल हा नेहमीच निगेटिव्ह विचारांकडे जास्त असतो. काही माणसं असतात ज्यांना नेहमी पॉझिटिव्ह राहता येतं, पण बहुधा जास्तीत जास्त सर्वसामान्यपणे आपल्याला अशाच लोकांची संख्या जास्त पाहायला मिळते ज्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये कुठलीही घटना घडल्यानंतर निगेटिव्ह विचार येतात किंवा नकारात्मक बाजू जास्त उठून दिसते. तर या नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांकडे कसं घेऊन जायचं आणि जर नकारात्मक विचार आपल्याला त्रास देत असतील तर परिस्थिती कितीही वाईट असली आणि आयुष्यामध्ये कितीही मोठा प्रॉब्लेम किंवा किती मोठं संकट असेल तरीसुद्धा सकारात्मक कसं राहायचं हे शिकवणारा आजचा हा व्हिडिओ आणि एक छोटीशी गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक छोटीशी गोष्ट वाचनात आली आणि अर्थातच नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत ती शेअर करावीशी वाटली. एक बिझनेसमन ज्याचा बिझनेस ॲक्च्युली तर चांगला चालू होता, पण तरीसुद्धा काही ड्रीम्स असतात, आपले काही गोल्स असतात आणि ते अचीव करण्यामध्ये ज्या अडचणी येतात ज्याच्यामुळे तो सतत टेन्शनमध्ये राहायचा आणि घराचं भाडं द्यायचं आहे, घरी पाहुणे येणार आहेत, दुरुस्ती करायची आहे, कुठले कुठले हप्ते द्यायचे आहेत, टॅक्स भरायचा आहे, हे सगळं टेन्शन डोक्यामध्ये घेऊन कामावरती किंवा त्याच्या बिझनेसच्या ठिकाणी जाताना त्याला विचार येत होता की आयुष्यात असं काहीच नाही की ज्याच्यासाठी मी थँकफुल असावं. जे किती प्रॉब्लेम्स आहेत ना, की टॅक्स पे करायचा बाकी आहे, माझ्या घराच्या दुरुस्तीचं काम बाकी आहे, कुठले तरी हप्ते फेडायचे बाकी आहेत, त्याच्यातच कोणीतरी घरी रिलेटिव्ज येणार आहेत आणि मग तिकडे पण माझा वेळ जाणार आहे. आणि तो दिवस जो आहे त्याचा तो थोडासा खराब होता. त्याच दिवशी त्याची एका क्लायंटसोबत मीटिंग होती आणि जेव्हा तो ऑफिसमध्ये गेला त्या क्लायंटला भेटायला, तेव्हा त्याने ऑब्झर्व केले की त्या क्लायंटसोबत त्याचा एक छोटासा मुलगा पण आलेला आहे आणि तो त्याच्या वहीमध्ये काहीतरी असं गिरवत बसलेला आहे. तर ॲक्च्युली हा बिझनेसमॅन ऑलरेडी टेन्शनमध्ये होता, पण तरीसुद्धा कुतूहलाने त्याने त्या मुलाला विचारलं की काय करत आहेस? त्याच्यावरती त्या मुलाने त्याला उत्तर दिलं की माझ्या मॅडमनी मला एक निबंध लिहून आणायला सांगितलेला आहे आणि तोच मी लिहित आहे. मग जसं आपण सुद्धा जनरली लहान मुलांना भेटल्यानंतर विचारतो, तसंच त्याने सुद्धा त्या मुलाला विचारलं की कुठल्या विषयावरती निबंध लिहायला सांगितला.
त्या मुलाने आनंदाने सांगितलं की आमच्या मॅडमनी आम्हाला असं सांगितलं की तुमच्या आयुष्यात घडलेल्या अशा गोष्टी ज्या सुरुवातीला तर तुम्हाला वाईट वाटल्या, म्हणजे ज्या खराब आहेत किंवा ज्या निगेटिव्ह आहेत अशा तुम्हाला वाटल्या, पण त्याच्यातून काहीतरी चांगलं तुम्हाला मिळालेलं आहे, अशा गोष्टी तुम्हाला लिहून आणायच्या आहेत. आता जेव्हा ही गोष्ट त्या मुलाने ऐकली किंवा त्या मुलाने तो निबंध लिहायला सुरुवात केली होती, त्याच्यानंतर त्या बिझनेसमॅनला हा प्रश्न पडला की या मुलाने काहीतरी वेगळं लिहिलं असेल आणि म्हणून त्यांनी त्याची ती वही घेतली आणि वाचायला सुरुवात केली. ती वही वाचायला सुरुवात केल्यानंतर त्या बिझनेसमॅनच्या लक्षात आलं की त्या मुलाने खूप सुंदर अशी वाक्य लिहिलेली होती आणि त्याने लिहिलेलं पहिलं वाक्य होतं म्हणजे चांगली गोष्ट ज्याच्यातून, सॉरी, वाईट गोष्ट ज्याच्यातून काहीतरी पुढे चांगलं झालेलं आहे. त्या मुलाने लिहिलं होतं की माझ्या शाळेची एक्झाम आहे, शेवटची एक्झाम आहे, पण मी खुश आहे कारण ही परीक्षा झाल्यानंतर मला सुट्टी मिळणार आहे. ही त्याने लिहिलेली पहिली गोष्ट होती. दुसरी गोष्ट त्याने लिहिली होती की ग्राउंडवरती खेळल्यानंतर खेळून खेळून माझे पाय खूप दुखले, माझे पाय दुखायला लागले, ही वाईट गोष्ट आहे, पण याच्यातून माझे मसल स्ट्रॉंग झाले, माझ्या स्नायूंची ताकद वाढली, ही चांगली गोष्ट आहे. पुढे त्या मुलाने लिहिलेलं होतं की मला काही कडू अशी औषधं खावी लागत आहेत, पण तरीसुद्धा मी थँकफुल आहे कारण ती औषधं खाल्ल्यामुळे मी बरा होत आहे. आणि त्याच्यानंतर त्याने एक वाक्य लिहिलेलं होतं की सकाळी वाजणारा अलार्म माझी एवढी छान साखर झोप चालू असताना वाजतो आणि माझी झोपमोड करतो, तो मला फार इरिटेटिंग वाटतो, पण तरीसुद्धा तो वाजणारा अलार्म ही चांगली गोष्ट आहे कारण त्याच्यानंतर मी जिवंत आहे याची मला जाणीव होते. त्या मुलाची ती वही वाचल्यानंतर, त्या मुलाचा तो निबंध वाचल्यानंतर त्या बिझनेसमॅनला खरंच विचार पडला की ज्या गोष्टीसाठी आपण तक्रार करतोय, ज्या गोष्टीचं टेन्शन घेऊन आपण बसलोय किंवा ज्या गोष्टीसाठी आपण ॲक्च्युली रडत आहोत आणि आपल्याला असं वाटतं की आपल्या लाईफमध्ये थँकफुल राहण्यासारखं काहीच नाही आहे, खरीच परिस्थिती तशी आहे का? आणि मग त्याने विचार करायला सुरुवात केली की मला टॅक्स भरायचा आहे, ही जरी मला त्रासदायक गोष्ट वाटत असेल तरी ही चांगली गोष्ट आहे, कारण मी ॲटलिस्ट इतकं कमवत आहे की मी टॅक्स भरेन. मला माझ्या घराच्या दुरुस्तीचं काम आहे म्हणून टेन्शन आले, पण मला खरंच थँकफुल राहायला हवं आहे कारण माझ्याकडे घर आहे. मला कशाचे तरी हप्ते भरायचे आहेत म्हणून मला टेन्शन येते, पण मी थँकफुल राहायला पाहिजे कारण माझी तेवढी क्षमता आहे की मी एखादी गोष्ट हप्त्यांवरती घेईन आणि त्या गोष्टीचा मी आनंद घेऊ शकेन आणि त्याचे हप्ते मी फेडू शकेन. घरी पाहुणे येणार आहेत, माझा वेळ जाईल म्हणून मला टेन्शन येते, पण ॲक्च्युली ही चांगली गोष्ट आहे की माझ्या आयुष्यामध्ये असे मित्र आहेत, असे नातेवाईक आहेत जे माझ्यासोबत टाईम स्पेंड करतात आणि ज्यांच्यामुळे माझं आयुष्य चांगलं होतं आहे. मला फॅमिलीमधल्या टेन्शनचा त्रास होतो आहे, फॅमिलीमधल्या वादांचा किंवा फॅमिलीचं टेन्शन येतं आहे, पण तरीसुद्धा मला थँकफुल राहायचं आहे कारण मी लकी आहे की माझ्याकडे फॅमिली आहे. कितीतरी लोकांकडे स्वतःची फॅमिलीच नसते.
त्या मुलाने लिहिलेला तो निबंध आणि हा बिझनेसमन जो आधी इतका जास्त वैतागलेला होता, आयुष्यामध्ये थँकफुल राहण्यासारखं काहीच नाही असं त्याला वाटत होतं, त्याच्या विचारांमध्ये झालेला बदल. किती छोटासा प्रसंग आहे, पण हा प्रसंग आपल्याला खूप काही शिकवून जातो. मी यापूर्वीसुद्धा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एकच घटना दोन अशा व्यक्तींच्या बाबतीत घडते ज्यांच्या सारख्याच भावना त्या घटनेशी, त्या व्यक्तीशी जोडल्या गेलेल्या आहेत, पण तरीसुद्धा त्या दोन व्यक्तींचा त्या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. एका अपघाताची घटना मी तुम्हाला सांगितली होती की एका घरामध्ये एका मुलाचा जर अपघात झाला तर एक व्यक्ती असा विचार करते की माझ्या मुलाचा इतका वाईट अपघात झाला, आमची कार पूर्णपणे डॅमेज झाली, आमच्या गाडीचं इतकं मोठं नुकसान झालं. पण त्याच वेळेला एक व्यक्ती असते जी असा विचार करत असते की गाडीचं नुकसान झालं तरी चालेल, पण माझा मुलगा सुखरूप बचावला हे माझ्यासाठी फार मोठी नशिबाची गोष्ट आहे. आपला ब्रेन जरी असा डिझाईन झाला असेल की आपला निगेटिव्ह गोष्टींकडे जास्त झुकाव असेल तरीसुद्धा आपण आपल्या ब्रेनला ट्रेन करू शकतो. आपण आपल्या ब्रेनला या गोष्टी शिकवू शकतो की आपण कुठल्याही गोष्टीकडे कुठल्या दृष्टिकोनातून पाहायला पाहिजे. जसं मी तुम्हाला मागे काही व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की एखादी गोष्ट, कुठल्याही गोष्टीबद्दल जेव्हा मी एखादं नकारात्मक वाक्य बोलते ना, तेव्हा म्हणजे माझ्या आईसमोर स्पेसिफिकली, तेव्हा ती एक सेकंड पण जाऊ देत नाही की ज्या क्षणी माझ्या तोंडून असं वाक्य येतं ना, ती मला टोकते की असं नाही बोलायचं म्हणून. आणि मला असा प्रश्न पडतो की खरंच म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टी असतात जिथे आपण विचारही करत नाही, आपण सहज त्या गोष्टी निगेटिव्हली म्हणजे निगेटिव्ह गोष्टी बोलून जातो, त्या गोष्टी आपल्या विचारांमध्ये येतात पण आपण नोटीस पण नाही करत. एक आत्ता मागच्या 8 दिवसांपूर्वीचं उदाहरण आहे. पोलीस भरतीचा एक भैया जो आमच्यासोबत म्हणजे मी ग्राउंडला जाते तर तिथे तो प्रॅक्टिस करतो. सलग 3 ते 4 दिवस, म्हणजे ज्याचा गोळा आउट ऑफ जात होता, सलग 3 ते 4 दिवस त्यांनी गोळा टाकला आणि त्याचा गोळा, जो मुलगा 8.5 मीटर 9 मीटर गोळा टाकायचा, त्याचा गोळाच जात नव्हता. म्हणजे अगदी 6, 6.5, 7 मीटर इतका कमी गोळा जायला लागला आणि 3 ते 4 दिवसांवरती त्याचं ग्राउंड आलेलं होतं. एकतर प्रवास करायचा आहे, त्यामुळे ग्राउंडसाठी दूर जायचं असल्यामुळे आधी 2 ते 3 दिवस प्रॅक्टिस बंद राहणार होती आणि त्याच्यातच त्याचा गोळा कमी जायला लागला आणि तो इतका टेन्शनमध्ये होता की अक्षरशः तो रडला. त्याला असं वाटायला लागलं की गोळा नाही गेला तर मी भरती होणार नाही. आणि जेव्हा तो आम्हाला भेटला तेव्हा आम्ही फक्त त्याला विचारलं की होतंय काय ॲक्च्युली. त्याच्या तोंडून एकच वाक्य सतत यायचं की माझा गोळा जात नाही, माझा गोळा जात नाही. अर्थात बाकी काही गोष्टी त्यांना सांगितल्या, पण त्याच्यासोबत एक महत्त्वाची गोष्ट जी वारंवार आम्ही त्याला सांगितली होती ती म्हणजे माझा गोळा जात नाही हे वाक्य तोंडात नाही आलं पाहिजे आत्तापासून. जात नाही असं म्हणायचंच नाही. यापूर्वी टाकलाय, नेहमी जातो, आत्ता कमी जातोय, जाणार आहे, इतकंच म्हणायचं आणि ट्राय करायचं. एका दिवसाचा ब्रेक घेतला त्याने, कम्प्लिटली शांत झाला आणि नेक्स्ट डे ग्राउंडला निघण्यापूर्वी, म्हणजे ग्राउंड जिथे आहे तिथे जाण्यापूर्वी आहे या ग्राउंडवरती येऊन त्याने गोळा फेकला आणि सलग पहिले 3 गोळे त्याने 9 मीटर टाकले. आपण म्हणतो की काही होत नसतं, फक्त बोलल्याने कुठल्या गोष्टी घडत नाहीत, बट आपण जे वाक्य बोलतो तेच आपल्या विचारांमध्ये असतं, ते सराउंडिंग आपल्या आजूबाजूला निर्माण होतं आणि या गोष्टी 100% आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींवरती परिणाम करत असतात. आणि म्हणूनच जेव्हा पण आपण आपल्या तोंडातून कुठलंही वाक्य बाहेर काढतोय, काहीही बोलतोय, त्यावेळेला आपण इतकं केअरफुल तरी असायला पाहिजे की आपण बोललेल्या वाक्यातून आपण स्वतःसाठी किंवा इतरांसाठी कुठलीही निगेटिव्ह गोष्ट कधीच बोलू नये. कारण आपण जे बोलतो ते आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं. आत्ता नाही, काही वेळाने, काही दिवसांनी, काही महिन्यांनी, काही वर्षांनी, पण त्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. कारण जे मी माझ्या बाबतीत अनुभवलेलं आहे की मी पॉझिटिव्ह विचार केले तर माझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडत गेलेल्या आहेत. पण जेव्हा जेव्हा मी निगेटिव्ह विचार करत गेली आहे, मला स्वतःच्या विचारांवरती कंट्रोल नाही ठेवता आलं आहे, जेव्हा जेव्हा मी असा विचार करत आले की हे असंच होणार आहे, हे असं झालं तर काय, तसं झालं तर काय, एकतर ही वाईट सवय असते आपल्याला जर तरच्या विश्वामध्ये राहण्याची. तर जेव्हा जेव्हा मी असा विचार केलेला आहे की एखादी निगेटिव्ह गोष्ट घडली तर काय, की ज्या वेळेला ती गोष्ट घडण्याची म्हणजे 0% पण चान्सेस नाही आहेत की असं काहीतरी घडेल, पण ते विचार ऑल ऑफ सडन माझ्या डोक्यामध्ये आले आणि मी त्या विचारांमध्ये गुंतून गेले आणि नंतर त्या गोष्टी घडल्यात माझ्या लाईफमध्ये की ज्या खूप निगेटिव्ह, खूप त्रासदायक, म्हणजे अगदी माझं जगणं हैराण करून सोडणाऱ्या, म्हणजे मुश्किल करणाऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि नंतर कळतं की हे सगळं आपल्या विचारांमुळे होते, कारण न कळतपणे आपण त्या विचारांकडे झुकतो, आपण त्या निगेटिव्हिटीला स्वतःकडे आपण अट्रॅक्ट करत असतो आणि मग तीच निगेटिव्ह एनर्जी आपल्या आजूबाजूला राहते आणि आपल्या लाईफमध्ये निगेटिव्ह गोष्टी घडायला लागतात. त्यामुळे एवढी गोष्ट तरी नक्की लक्षात ठेवा की आपण परिस्थिती लगेच बदलू शकत नसू, पण ॲटलिस्ट त्या परिस्थितीच्या बाबतीत आपल्याला निगेटिव्ह बोलायचं नाही आहे किंवा निगेटिव्ह विचार करायचा नाही आहे, इतकं तरी आपण करू शकू. ज्यावेळेला आपल्या विचारांवरती आपला स्वतःचा ताबा नसतो, कंट्रोल नसतो, आपण नाही कंट्रोल करू शकत, त्यावेळेला ॲटलिस्ट स्वतःला शांत करा, स्वतःच्या श्वासावरती लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ज्या पण देवतेला, ज्या पण शक्तीला मानत असाल त्याचं चिंतन करण्याचा प्रयत्न करा, किंवा जी तुमची हॉबी असेल, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे, सिंगिंग असेल, डान्स असेल, ड्रॉइंग असेल, anything whatever it is, त्याच्यामध्ये थोडा वेळ मन रमवण्याचा प्रयत्न करा. पण निगेटिव्ह विचारांमध्ये गुंतून राहू नका. तसेच बेडवरती पडून किंवा कुठेतरी खुर्चीत बसून एका कोपऱ्यात जाऊन बसला, अंधारात बसला, एकटेच बसला आणि निगेटिव्ह विचार करताय, तर ही गोष्ट टाळा. कारण या गोष्टी खरंच आपल्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम करत असतात.
जे आपल्याला त्यावेळी जाणवत नाही, बट नंतर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि कितीही निगेटिव्ह विचार आले तरीसुद्धा त्या निगेटिव्ह विचारांचा सामना करायला शिका आणि त्या निगेटिव्ह विचारांमधून चांगली गोष्ट शोधायला शिका. मला आशा आहे की आजचा हा विचार तुम्हाला आवडला असेल, पटलासुद्धा असेल, कारण मी स्वतः या गोष्टी एक्सपिरियन्स केलेल्या आहेत. पण प्रत्येक वाईट गोष्ट आपण एक्सपिरियन्स करून पाहिलीच पाहिजे असं नाही. विषाची परीक्षा प्रत्येक वेळी घ्यायचीच असते असं नाही. कधी कधी दुसऱ्यांनी सांगितलं तर ते आपण ऐकायला हवं असं मला वाटतं, म्हणून हा विचार मी तुमच्यासोबत शेअर केला. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी असा अनुभव घेतलाय का की जेव्हा तुम्ही खूप चांगले विचार केले आणि लाईफमध्ये चांगल्या गोष्टी घडत गेल्या, आणि वाईट विचार केले आणि वाईटच गोष्टी घडत गेल्या? तर ते मला नक्की कमेंट करून कळवा. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील, हेल्पफुल वाटत असतील, तुमच्या जगण्यामध्ये थोडीफार व्हॅल्यू ॲड करत असतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.